डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारिता. मित्रांनो, गेल्या दोन तीन दशकामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेगवेगळ्या क्षेत्रातील कार्यांवरती चर्चा ही झालेली आहे, समीक्षा झालेली आहे. त्याचबरोबर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नेतृत्वाखाली अस्तित्वात आलेल्या पत्रकारितेबाबत फारशी चर्चा ही झालेली आपल्याला दिसून येत नाही. जगातील प्रमुख विद्यापीठामध्ये त्यांच्या राजकीय आणि सामाजिक भूमिकांबद्दल फार मोठी चर्चा, चिंतन व संशोधन चालू होते आणि सध्या ते आणखीनही जोरदारपणे चालू आहे. अर्थतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, कृषीतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तसेच अनेक प्रकारच्या संरक्षणतज्ज्ञ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा अनेक विषयांच्या संदर्भानं फार मोठी चर्चा ही झालेली आहे. मात्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची पत्रकारिता, तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची पत्रकारितेच्या संदर्भानं आपण जर बघितलं तर आधुनिक भारताच्या इतिहासामध्ये एक शतकामध्ये भारताच्या विकासाच्या सामाजिक बदलासाठी अत्यंत महत्त्वाचं योगदान हे या पत्रकारिता छापखाने यांनी दिलेलं आपल्याला दिसून येते. त्यामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पत्रकारिता समजून घेणे म्हणजेच तेथील तत्कालीन दलित चळवळ, दलित चळवळीतील नेते, त्यांच्यासमोरील प्रश्न यासंबंधीची माहिती आपल्याला इतिहासकारांना अत्यंत महत्त्वाची वाटते. आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सुरू केलेल्या पत्रकारिता, त्यामध्ये प्रमुख वृत्तपत्र जी आहेत ती मूकनायक, बहिष्कृत भारत, समता, जनता आणि प्रबुद्ध भारत ही वृत्तपत्र आहेत. या वृत्तपत्राच्या माध्यमातून डॉक्टर बाबासाहेबांनी समाजाला एक नवी दिशा दिली आणि एक नवी विचारधारा दिली आणि सामाजिक परिवर्तनाचा एक महत्त्वाचा पैलू आपण.